हा ताई, चौकात होतो.
तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही काय सपोर्ट करतात रे, थोडं ते लाजा वाटतात का तुम्हाला?
हा ताई. नाही ताई, त्याचा व्हिडिओ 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 वगैरे नाही काढला ताई त्यांनी.
हा, अरे काय जे काही असेल तर डाऊटफुल असेल तर पोलीस, ऐक तू जरा, तू ऐक जरा, तू ऐक जरा, जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे.
व्हिडिओ काढला तर याला संशय आला. नाही नाही, तर तिथं सपोर्ट वगैरे नाही केला ताई आम्ही. हा बोला. हा
ती तुझ्या बहिणी सार, तू ऐकतो का जरा आता?
ताई, आम्ही तसं काही सपोर्ट, बहिणीसारखी नाही, बहीणच आहे, पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला.
तू ऐकतो का जरा?
हा ताई बोला.
तू ऐकतो का जरा? तिथे त्या त्या थोबाड्यात लावले पाहिजे ना दोन तीन.
बोला. नाही नाही, बरोबर आहे, पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई, असं त्यांनी सांगितलं स्वतः.
अरे त्याने तसं केलं नाही, ठीक आहे, डाऊटफुल झालं, चेक केलं तर त्याच्यात काय बिघडतं?
नाही, डाऊटफुल मग त्यांनी चेक केलं, मग तिथं तिथं कुठं कोण काय बोललं ताई त्याला?
हां,
त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट कसं काय करतो?
का तो का ति का तिथे जाऊन बसला तो? दोन वेळा तसं झालं ना.
नाही पण ताई, त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं काही असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसाला.
हे बघ, हे बघ पियुष, जर मी तिथे आली ना धिंगाणा करून ठेवल बरं, हे लक्षात ठेवा, ती माझी पोरगी आहे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण हो ताई बरोबर आहे. ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
हां हां, तुमची होतं तर मग तुम्ही त्याच्या थोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही लोकांनी?
पण पण नाही नाही, आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो, तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाक त्याच्यावर, एवढंच बोलला ताई तो.
अरे केलं तर ठीक आहे ना, केलं तर काय बिघडलं? ती माझी मुलगी होती, तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे.
ठीक आहे, बरोबर बरोबर बरोबर.
मग
तुमची काय नाही, आमची काय एकच आहे ताई, त्याच्याबद्दल काही विषयच नाहीये.
तुम्हाला काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवलपर्यंत गेले नसते, त्या लोकांना तिथून हकललं असतं.
नाही नाही ताई, तसं आम्ही त्या असं काही त्याला चुकी नाही, त्यांना हाकललं म्हणजे तो हाकललं म्हणजे तिथूनच गेले ताई.
तुम्ही फक्त त्या आमदाराचे पाय चाटायला तिथे बसलेले तुम्ही.
आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात ताई.
काय तर त्यांचेच लोक होते ना.
त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हे मुलं तिथं होते खूप भरपूर.
काही सर्वांनी पियुष तुझ्याकडनं तरी मला ही अपेक्षा नव्हती.
नाही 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 ताई, मी तिथं मी तिथं असं काही सपोर्ट सपोर्ट वगैरे सपोर्ट वगैरे नाही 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 सपोर्ट वगैरेचा विषयच नाही ताई.
हां, तुम्ही कोणत्याही पक्षात जा, कोणत्याही याच्यात जा, पण जरा जरा माणुसकी ठेवत जा. ही पद्धत नाही आहे कोणती अशी वागायची.
आणि त्याला त्या चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं, त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करण्यापेक्षा कंप्लेंट केली पाहिजे होती.
अरे पण तुला गरज काय पडली? जर ती जर माझ्या मुलीच्या सेफ्टीसाठी त्याने बघितले तर तू तू का तू का त्या समोरच्याला बोलला नाही का रे?
हा ताई, त्यांनी नंतर सांगितलं ते, हे पण हा विषय पण माहिती नव्हता ताई. मी मी नाही बोललो ताई. आणि तुम्ही त्याला विचारा चोपडेला, मी त्याला बोललो नाही.
तू असं कसं तिथे बसला?
आणि ताई तिथं मला विषय गेल्यानंतर माहिती पडला की काय, पहिले तर विषय माहिती नव्हता, आम्ही तिथंच उभे होते खालती.
हां, मग
ते सर्व झाल्यानंतर त्यांनी विषय सांगितला.
हे पियुष बरोबर नाही आहे. तुला मी पोलीस स्टेशनला खेच, मी सगळ्यांना तुमचे नावं टाकणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. तुम्हाला जर त्या आमदाराकडे जायचं की कोणाकडे, ते शिंदे साहेबांकडे जायचं?
आम्ही आम्ही तर काही चुकीचं केलंच नाही तर काय ताई.
जेव्हा घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही?
ताई मी तर बघा, मी तर काही चुकीचं काय बोललो मी त्याला सांगा ना ताई, मी काय काय बोललो त्याला, काय बोललो मी?
तुझा तुझा काय अधिकार त्या पोलिसाला बोलायला? काय अधिकार आहे तुझा?
काहीच बोललो नाही त्याला.
काय अधिकार आहे तुझा? हो, काहीच बोलला नाही तिथे. ते फक्त आज मी तिथे नाही आहे.
तुम्ही त्या त्या चोप चोपडेला विचारा मी त्याला काय बोललो तर.
पियुष हे बघ, तू विसरू नको, तुझ्यावर माझे उपकार आहे.
हा ताई, ताई मी शंभर टक्के आहे ताई.
आणि जर माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये तू असं ह्या पद्धतीवर आला असेल ना तर तुला सोडणार नाही मी, लक्षात ठेव तू.
ते नाही नाही मी काय म्हणतो ताई, ताई ऐकून घ्या.